महाराणा प्रताप यांच्याजवळ असलेला चेतक नावाचा घोडा आजही इतिहासात अजरामर आहे. या निष्ठावंत घोड्याच्या बलिदानाचा एक किस्सा आहे. चेतक इतका शक्तिशाली होता की त्याने घेतलेली एक झेप देखील हत्तीवर बसलेल्या सरदारापर्यंत पोहोचत होती. हल्दीघाटच्या लढाईमध्ये चेतक घोड्याने एक पाय पूर्ण जखमी असताना तीन पायावर वाऱ्याच्या वेगाने धावून तुडुंब पाण्याने भरलेला नाला उडी घेऊन पार केला होता आणि महाराणा प्रताप यांचा जीव वाचविला होता. सहज सोपं नव्हतं हा नाला पार करणे, जे अकबराच्या एकाही घोड्याला जमलं नाही. आपला भारताचा इतिहास अतिशय रंजक राहिला आहे. अनेक सत्तांनी आपल्या भारतावर राज्य केले, अनेक सत्ता उदयास आल्या, अनेक धुईला मिळाल्या आणि याच सोबत अनेक शूरवीर माणसे देखील इतिहासाने बघितली. अशाच शूरवीर माणसासोबत अनेक कथा व दंतकथा जोडल्या जातात, ज्या त्यांच्या पराक्रमात अजून चार चांद लावतात. अशाच एका व्यक्तीच्या एका कथेबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ते म्हणजेच अनेक प्रताप केलेल्या महाराणा प्रताप यांच्याबद्दल, त्यांच्या आयुष्यातील काही रंजक गोष्टी आणि त्यांच्या चेतक या घोड्याबद्दल सुद्धा. सध्याच्या Rajasthan मध्ये मेवाड हे ठिकाण आहे. या मेवाडवरती राज्य करणाऱ्या राजपूत घराण्यातील तेरावे राजपूत राजे म्हणजेच महाराणा प्रताप होते. महाराणा प्रताप जरी त्यांना म्हणत असले तरी त्यांचे खरे नाव प्रताप सिंग पहिले असे होते. महाराणा उदयसिंग दुसरे आणि जयवंताबाई यांच्या पोटी जन्मलेले प्रताप सिंग यांना शक्ती सिंग, विक्रम सिंग आणि जगमल सिंग अशी भावंडे देखील होती. प्रताप सिंग यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस या वर्षी मेवाड येथील कुंभालगड किल्ल्यावर झाला. सुमारे पंधराशे बहात्तर मध्ये उदय सिंग यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर प्रताप सिंग हे गादीवर आले आणि महाराणा प्रताप म्हणून ओळखू जाऊ लागले. महाराणा प्रताप सिंग यांच्या पराक्रमाचे अनेक किस्से इतिहासात प्रसिद्ध आहेत, परंतु याचसोबत महाराणा प्रताप सिंग यांचा लाडका चेतक सुद्धा इतिहासात तितकाच प्रसिद्ध आहे. हा चेतक म्हणजे महाराणा प्रताप सिंग यांचा आवडता घोडा होता. महाराणा प्रताप सिंग तर पराक्रमी आहेतच, पण एका लढाईत या चेतक घोड्याने देखील असा पराक्रम दाखविला की इतिहासाला याची नोंद घ्यावी लागली. हा चेतकचा पराक्रम हल्दीघाट म्हणून प्रसिद्ध असलेल्या युद्धात घडून आला होता. हा चेतक महाराणा प्रताप यांच्या आयुष्यात कसा आला याच्या अनेक कथा प्रचलित आहे. एका कथेनुसार एक मनुष्य एका दिवशी महाराणा उदयसिंग यांना भेट देण्यासाठी दोन घोडे दरबारी पेश करतो. यावेळी प्रताप सिंग बालवयात होते. उदयसिंगांनी त्या इसमाला विचारणा केली की या दोन घोड्यांमध्ये इतकं काय खास आहे. त्यावर त्याने सांगितले की हे घोडे त्या इसमाच्या मालकीचे असून या घोड्यांना जन्म ज्या लढाऊ घोड्यांनी दिला ते लढाऊ घोडे अतिशय दणकट व न थकता मैलांचे अंतर कापणारे आणि शक्तिशाली तसेच बुद्धिमान होते. त्यांनी दोन जुळ्या घोड्यांना जन्म दिला होता. त्याचे नाव केतक व दुसऱ्याचे नाव चेतक असे होते. हे दोन्ही छोटे घोडे न थकता मैलांचे अंतर सहज कापू शकत होते आणि याचा वेग इतर घोड्यांच्या तुलनेत अधिक पटीने जास्त होता.
महाराणांच्या सांगण्यावरून केतक या घोड्याची परीक्षा घेण्यात आली आणि त्या घोड्याला चक्क आगीत उभे केले गेले आणि त्या आगीतून उडी मारून तो केतक भर वेगात पळत सुटला व त्याचा पाठलाग करत इतर सैन्य घोडे घेऊन सुटले. परंतु कोणालाही केतकच्या वेगाची बरोबरी करणे शक्य झाले नाही. इतक्या वेगात केतक हा घोडा धावत होता. परंतु आगीमध्ये पायांना जखमा झाल्यामुळे केतक नावाचा घोडा मृत्युमुखी पडला व यानंतर महाराणांनी चेतक नावाचा घोडा आपल्या मुलाला म्हणजेच महाराणा प्रताप सिंग यांना भेट दिला व तेव्हापासून चेतक हा प्रताप सिंगचा अतिशय लाडका घोडा राहिला. एकवीस जून पंधराशे शहात्तर रोजी महाराणा प्रताप सिंग आणि अकबर यांच्यात युद्ध झाले आणि हे युद्ध हल्दीघाटचे युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. या युद्धात अकबराचे सैन्य अफाट होते, पण या उलट महाराणा प्रताप यांचे सैन्य तुलनेने कमी होते. परंतु महाराणा प्रताप यांच्याकडे चेतक हे अतिशय प्रभावी हत्यार होते. महाराणा स्वतः चेतकवर स्वार झाले आणि चेतकला हत्तीच्या तोंडाचा मुखवटा घालण्यात आला, कारण त्यामुळे अकबराच्या सैन्यातील हत्तींना चकविणे सोपे जाणार होते. एकटा चेतक इतका शक्तिशाली होता की त्याने घेतलेली एक झेप देखील हत्तीवर बसलेल्या सरदारापर्यंत पोहोचत होती व महाराणा सहज त्या हत्तीवर बसलेल्या योद्ध्याला मारू शकत होते. याशिवाय चेतक अतिशय चपळ आणि हुशार होता, सोबतच बहादूर सुद्धा होता. त्यामुळे एक तुकडीत हल्ला करून तो दुसऱ्या तुकडीत हल्ला करण्यास तयार राहत होता आणि maharana pratap यांना घेऊन वाऱ्याच्या वेगाने दुसऱ्या तुकडीत धुमाकूळ घालण्यास सज्ज राहायचा. या घोड्याचा पाठलाग करणे देखील शत्रूच्या घोड्यांना अवघड जात होते. हीच युद्धाची चकमक चालू असताना मुघलांचा एक सरदार हत्तीवर होता आणि त्याच्यावर वार करण्यासाठी चेतकने एक मोठी झेप घेतली आणि वेळ साधून महाराणा प्रताप यांनी देखील लगेच सरदारावर हल्ला केला. परंतु या चकमकीत तलवारीचा वार लागून चेतकचा एक पाय जखमी झाला आणि चेतक घोडा कमजोर झाला. परंतु त्याची स्वामी भक्ती इतकी होती की तीन पायावर त्यानं महाराणा प्रताप यांना आपल्या पाठीवर बसवून वाऱ्याच्या वेगाने आगीकूच केली. भर युद्धात महाराणा प्रताप यांचे प्राण वाचवण्यासाठी चेतक जीव मुठीत घेऊन धावत सुटला आणि त्याचा पाठोपाठ अकबराचे सैन्य देखील पाठलाग करू लागले. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याचं साम्राज्य होतं आणि असाच एका पावसाळी नाला तुडुंब भरून वाहत होता आणि कसलीही पर्वा न करता चेतक सरळ आपले तीनच पाय शाबूत असताना देखील नाल्यात शिरला आणि त्या पाण्यातून त्याने महाराणा प्रताप यांना पलीकडे देखील पोहोचविले. परंतु चारही पाय धडधाकट असून अकबराच्या सैन्यातील घोडे तो नाला पार करू शकले नाहीत. हा सगळा प्रसंग झाल्यानंतर मात्र चेतकने आपले प्राण सोडले. आज या मतलबी जगात माणसाला माणसाचा देखील भरोसा उरला नाही आणि त्या काळातही कपटी माणसाची काही कमतरता नव्हती, परंतु एका घोड्याने त्या काही माणसाला निष्ठा काय असते हे शिकविले आणि स्वामीसाठी एका निष्ठावान सेवकाने काय करायला हवे याचा आदर्श एका घोड्याने रचला आणि इतिहासात स्वतःला अजरामर केले. हा प्रसंग इतका प्रसिद्ध आहे की आजही राजपूत समाजाच्या पारंपरिक कविता व लिखाणांमधून चेतक व त्यांच्या बहादुरीचे उल्लेख समोर आलेले सापडतात. याचबरोबर अनेक कवी व लेखकांनी चेतकला आपल्या विचारात, कथांमध्ये व कवितांमध्ये आदराचे स्थान दिले आहे आणि त्याच्या शौर्याचे अनेक चर्चे प्रसिद्ध केले. चेतक आजही प्राण्यांची स्वामीनिष्ठा किती पराकोटीची असावी याचा आदर्श म्हणून उभा आहे. आजही आपल्याला कुठेही महाराणा प्रताप यांचा एकटा पुतळा दिसत नाही, तर नेहमी त्यांचा पुतळा त्यांच्या लाडक्या चेतक सोबतच पाहायला मिळतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.